का कमेंटमध्ये लाईक शेअर करा.
छान दिसते. नक्की सांग. हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची तर छानशी सुरुवात झाली. म्हटले खूप दिवस झाले तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा लॉंग व्हिडिओ मी शेअर केलेला नाही. सध्या काय चालेल कुठल्याही गोष्टी शेअर केलेल्या नाही. तेव्हा जवळजवळ चार दिवस झाले असंच ठरवते, आज व्हिडिओ शूट करू, उद्या व्हिडिओ शूट करू, आणि ते होल्डच होतं आहे. तेव्हा म्हटले चला आज टाईमसुद्धा आहे, सर्व कामांपासून सुट्टी घेतलेली बाहेरच्या, तेव्हा म्हटलं आज घरी आहे तर छोटासा का होईना ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. इथे आरवी बसली आहे, कार्टून पाहती आहे, तर तिलाच आवाज कमी करायला सांगितलं आहे. म्हटले मामा बोलली की मग तू बघाय की नाही आरवी, आरवी डोळ्यातून किती पाणी येते गं आरवी तुझ्या. तर त्याच्यामुळं तर म्हटली थोडासा टाईम आहे तर थोडासा ब्लॉग शेअर करावा. जवळजवळ एक महिना झाला आहे, माझं बोट लागलं, एक महिना झाला आहे कुठल्याही प्रकारचा तुमच्यासोबत काही शेअर केलेलं नाही. करेक्ट एक महिना झाला असेल. तर आता नाश्ता वगैरे झाला आहे, टायमिंग झाला वाजले साडे अकरा आणि आत्ता घेतले पुढची कामं आवरायला. बरीचशी कामं करायची, छोटी मोठी छोटे मोठे चेंजेस करायचे, तर त्याच्यासाठी तर चला जास्त वेळ न वाया घालवता पहिलं आवरून घेते आणि त्याच्यानंतर गप्पा मारते.
आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत गप्पा मारणार होते, तर इथं बाहेर येऊन पाहिलं वातावरण सध्याचं खूप जास्त खराब आहे. म्हणजे हिवाळा तर म्हणताच येणार नाही. आता तर दोन तीन दिवस झाले कंटिन्यू नॉनस्टॉप पाऊस पडतोय. एकदम थंडगार वातावरण झालं होतं आणि वांबळ होतं. तर बाहेर येऊन पाहिलं तर ढगाळ वातावरण होतं आणि मला जे चो तोरणं वगैरे धुवायची होती, म्हटले काढायलाच नको कारण पुन्हा बुरशी येणार. तर बरेच दिवस झाले छोटे मोठी पेंडिंग कामं होती तर ती करायची होती. दोन दिवसानंतर आमच्या इथं एक गेस्ट येणार आहे. म्हटले चला थोडं थोडं घर साफ करायला सुरुवात करू. हे नको असलेले कपडे बरेचसे इथं पडलेले होते आणि हा रूम मी खूप वेळा दाखवलेला आहे की हा आमचा स्टोर रूम पण नाही म्हणता येणार, वॉशरूम जे आहे तर त्याच्या बाहेर छोटासा ड्रेसिंग रूम असा म्हणावा लागेल. तर ते बरेच दिवस झाले असं पडला आणि असं सर्व इथं गडदा पडलेला होता. म्हटले चला इथूनच सुरुवात करावी. साफसफाई करायची म्हटलं ना एक डोक्यात असतं की बाबा कुठून करावं, तर आजची इथूनच सुरुवात केली होती. दिवाळीमध्ये काही फारशी झाली नाही, तर अशा प्रकारे सर्व गोंधळ उलटापालट होऊन बसली होती ह्या रूममध्ये सर्वच.
तर काम असं काढलंय तर इथं दिसत असेल हे ढीगभर कपडे आहेत. हे बघ हे, त्यानंतर हे गाठोडं, अजून असे दोन इथं गाठोडे काढलेले आहेत. तर ही अशी कपडे आहेत की जी यूज पण होऊ शकत नाही आणि टाकायला घ्यायला सुद्धा मन होत नाही, तर त्याच्यामुळे ना ती अशीच पडून पडून आहेत. म्हटले थोडंसं ते काढून घ्यावं. ॲक्च्युली हे सर्व काढलेलीच आहे, फक्त मी जसं म्हटले की फेकण्याचं मन होत नाही. फॉर एक्झाम्पल दाखवते, जसं की हा आरवीचा ड्रेस, म्हणजे ड्रेस छान आहे पण तो आरवी घालू शकत नाही लहान असल्यामुळं आणि टाकून द्यायला मन होत नाही आहे. त्याच्यानंतर आणि कोणाला द्यायचं म्हटलं तर प्रश्न पडतो बाबा कोणाला द्यायचं, कोणाला आवडेल नाही आवडेल घालायला. तर असं आरवीचे कपडे, त्यानंतर माझे जे टॉप आहेत की जे वापरून वापरून खूप कंटाळा आला आहे पण ते टाकायला सुद्धा मन होत नाही. असं वाटतं बाबा एवढे चांगले कुठं टाकून द्यायचे आणि घालायला सुद्धा इच्छा होत नाही. तर त्यांचा ढीग असं असतं, म्हटले कुठेतरी आउटसाईडला ठेवून देते जेणेकरून दोन दिवसांनी कोणतरी गेस्ट येणार आहे, महत्त्वाचा मुद्दा सांगते. कोणीतरी आमच्या इथं गेस्ट येणार आहे, तर त्याच्यासाठी म्हटले थोडं थोडं घरातलं छोटं मोठं क्लीन करून टाकते. हे गाठोडे गाठो आहेत तर ते आजूबाजूला आड साईडला ठेवून देते, तर त्या हिशोबाने. तर चला.
तर आपल्या घरामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्याचा नीट उपयोगही होत नाही आणि टाकून द्यायला मन होत नाही. तर तसंच माझ्या बऱ्याचशे कपडे किंवा इतर वस्तू होत्या, तर त्याच काढण्यासाठी घेतल्या होत्या. तर हा ड्रेसिंग टेबल आहे म्हटले पहिला तो क्लीन करून घ्यावा, त्यातल्या नको असलेल्या गोष्टी काढून टाकाव्या. तरी वरचीवर माझा हात जात असतो आणि जो शेजारी आहे तो एकदम व्यवस्थित आहे, पण त्याचा दरवाजाच निघालेला आहे. मग म्हटले ते तुटले फुटलेलं ठेवण्यापेक्षा तो तरी रिटायर करावा, एक दोन एक दोन वस्तू बाहेर काढाव्या जेणेकरून थोडंसं स्पेस होईल. तर त्या हिशोबाने इथलं पहिलं सर्व काढून घेतलं आणि मग सासूबाईंना म्हटले की चला आता आपण दोघींनी मिळून बाहेर काढावे. आज तर आमची खूप जास्त गंमत झाली कपाटं सारत असताना. एक तर दोघींचाच गोंधळ होता दिवसभर घरामध्ये, नव्हते सासरे घरात, नव्हते मिस्टर घरामध्ये. तर आता पुढे जाऊन समजेल की ते कुठे गेले होते, तर त्याच्यामुळे आमच्या दोघींचाच गोंधळ. तर हे कपाट बाहेर घेतलं आणि मी त्यांना असं म्हणत होते, जरी वरचा जो कप्पा आहे खराब झालेला असला तरी आपण इथून कट केलं तर आपल्याला जो छोटासा खाली कप्पा आहे तर काहीतरी सामान स्टोअर करण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. ॲटलिस्ट जे चपला आहेत आपलं स्टँड ओपन आहे तर त्याच्यात आपण ठेवू शकतो. आणि त्याच्यानंतर हे जे कपाट आहे तर हे आम्ही कुठं ठेवलं होतं किचनमध्ये. तर म्हटले हे थोडंसं रॉंग आहे. पहिलं जिथं आमचं होतं तर पावसाच्या सादळ्यामुळे पाव पत्राचं पाणी येत होतं त्या कपाटावर, म्हणून त्याला किचनमध्ये शिफ्ट केलं होतं. म्हटले चला. आणि हे तर इतकं जास्त जड होतं, एक तर पूर्णपणे भरलेलं. त्या दोघींची इतकी मजा येत होती नाही ओढत असताना. इथून काही नाही वाटलं, पण <clears throat> जेव्हा ह्या साईडने घेऊन जात होतो आणि मध्येच दरवाजामध्ये गुंतलं. माझ्या एक सासूबाईंचं एक छान आहे की त्या मला कुठल्याच कामाला नाही म्हणत नाही. म्हणजे मी म्हटलं हे कपाट तिकडं सारायचं तर सारायचं, म्हणजे त्यांचा प्रत्येक गोष्टीलाच मला सपोर्ट असतो. मग ते काम छोटं असो किंवा मोठं असो, भले ते चांगले दिसो न दिसो, पण त्या मला असं कधीच म्हणत नाही हे करू नको ते करू नको, जसं की माझे मिस्टर म्हणत असतात. तर त्यांचा असतो नाही कर, तुला चांगलं वाटतंय का करू. ह्या सर्व गोष्टींचा मला त्याचा सपोर्ट असतो, त्यामुळे खूप छान वाटतं. आता पुढे जाऊन दाखवतेच की त्या को म्हणजे कशा प्रकारे मला प्रत्येक गोष्टीला हो होला हो असतं. आणि पुन्हा आता काही जण असे असतील की घाबरतात वगैरे, तसं नाही, पण एक चला बाबा तू कर मी आहे, हे त्यांचं आहे माझ्यासाठी. इथं मात्र मी खूप जास्त हसले. त्या मला म्हणत होत्या तुझ्या अंगावरती कपाट ओढून घे. मी बरोबर मला अक्षरशः आता एडिट करत असताना पण हसायला येते. आणि तेव्हा तर माझी हसून हसून हालत खराब झाली होती. म्हटलं बाई अंगावरती पडायचं. आणि ते इतक्या डेंजर ना की बाबा कसंही करून त्यांनी कपाटातमध्ये घेतले, म्हणजे ते आल्यानंतर आपण करू म्हणून. पण कसं बसं आतमध्ये घेतलं. मला इतकं त्या म्हणत होत्या हसू नको, हसली तर तुझी ताकद सगळी कमी होईल. शेवटी फायनली आतमध्ये घेतल्या तेव्हाच शांत बसल्या.
फायनली ते कपाट नेले. खूप जास्त हसले ते कपाट नेत असताना. तिथं गुंतल्यानंतर इतके हसायला माझ्या तर डायरेक्ट अंगावर आलं आणि ह्यांनी डायरेक्ट वाकडं केलं, तर मला वाटलं पडतंय आता माझ्या अंगावरती. तर कपाट पण जेव्हा हो तिथं गोतायला लागलं तेव्हाच हसायला लागली ती मला.
जड आहे आणि आ- अडकलं होतं थोडंसं.
ॲक्च्युली मला हसायला आल्यामुळं हे झालं, कारण की तिथं गुंतून बसलं आणि डायरेक्ट अंगावर लोटलं माझ्या वाकडं करून घ्यायला त्यामुळं. तर आता हॉलमध्ये हा सर्व पसारा काढून ठेवला आहे. जे फ ड्रेसिंग टेबल बाहेर नेला आहे त्याच्यातली सगळ्यांच्या साड्या काढून घेतल्या. त्यांना म्हटली की तिथं जे कपाट आहे तर तिथं त्याला लावून टाका, कारण ते दरवाजा मोडलेला काढायचं म्हटलं तरी गोंधळ होणार. आणि आरवीची काय बडबड चालली का, वॉशिंग मशीनसुद्धा बाहेर काढली, ती पण दोन वर्ष झाले बिघडली आहे ना,
ए बोलू नको, मम्मा काम करते काहीतरी.
उगेचच तर उगेचच माझं पडलं होतं. तर चला आता तिकडचं आवरून घेतले बऱ्यापैकी, दाखवते. हे बघा, ही सर्व एक लाईनमध्ये लावून घेतलेत आता तिन्हीच्या तिन्ही. ह्याला म्हणजे पडदा लावून टाकते, लगेच बाहेर काढलं तर त्याच्यात खूप सारा कचरा बसतोय. आणि एक साईडला आहे तर हे असं लावून घेतलं इथं. आणि इकडची भिंत झाली मोकळी, इथंच आल्या आल्या लगेच फ्रंटने सगळा गोंधळ दिसायचा पुढे. तर आता हे बरं वाटतंय ना जरा,
हम्म, कपाटात त्याला प- पडदा लावून
पडदा लावून टाकू ना त्याला, म्हणजे ते बंद होतं. ते बरंच सामान बसतंय ना बाहेर.
ते असा पडदा होता ना असला,
हा मग तोच तो लावून टाकतो म्हटलं तिथं, म्हणजे ते दोन मॅचिंग मॅचिंग होईल.
हा तेच म्हणते.
ते बाहेर काढायला काय नाही, पण त्यात बरंच नको गोष्टी बसतात ते.
ते असं आहे ना, तो आहे कशात तरी ते इथं असं हे इथं अडकून टाकू.
हां दोन छोटे छोटे खिळे मारू आणि करून टाकू, म्हणजे एक साईडला अशी व्यवस्थित बसले ते.
एक याचा दरवाजा तुटलाय बघा.
चला आता पुढचं हम्म पुढचा गोंधळ भुसा असतोय सगळं लग्नी सामान.
हे आणि ते खराब झालंय ते. हां.
हम्म चला
आमच्या दोघींच्या रिलेशनविषयी किंवा बॉन्डिंगविषयी जे आमचे पहिल्यापासून व्हिडिओ पाहतात, जवळजवळ दोन तीन वर्ष झाले, त्यांना काही वेगळं सांगायला नको. तर त्यांचा मला नेहमी सपोर्ट होत आलेला आहे. मग ते यूट्यूबमध्ये काम करण्यापासून तर बऱ्याचशा गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जे पहिल्यापासून माझे जुने सबस्क्रायबर आहेत तर त्यांना माहीत आहे. पण आज तो टॉपिक नाहीच की बाबा आमचं बॉन्डिंग किंवा काय, पण सपोर्ट असतो. तर आता इथं जो रूम मी क्लीन करायला घेतला होता, मी म्हटलं की छोटे मोठे बदल करायचे, म्हटले चला हातही लागलेलंच आहे. कधी कधी काय होतं, एकही काम नसतं आणि कधी कधी हात बसला ना असं वाटतं की काहीच काम नाही, चला आहे नेहमीचं जेवण स्वयंपाक वगैरे झालं की आराम हेच. आणि एकदा काढलं ना की इतकं काम निघतं ना, तर तसंच आज माझं झालं होतं. एका पाठोपाठ एक दिसतच होतं, वाटलं सुद्धा नव्हतं. तिकडचा रूम तर एकदम व्यवस्थित आणि नीटनेटका केला. आणि जवळजवळ दोन अडीच महिने झाले मी हा वॉलपेपर आणून ठेवला होता आणि त्याचा काही युजच होत नव्हता, असाच पडून राहिला होता. खरं सांगायचं झालं तर मला असं वाटतंय की मी उगीचच आणला म्हणून त्याचा मला काहीच उपयोग नाही झाला. कारण बाहेरचं बेडरूम किंवा आमचा हॉल आहे तर तिथं सर्व पेंटिंग केलेले आहे, त्यामुळे वॉलपेपर लावण्यामध्ये काही पॉईंट नाही. पेंटिंग ऑलरेडी मी छान कलर वगैरे माझ्या हिशोबाने केलेला आहे. आणि जेव्हा किचनमध्ये करायचं म्हटलं तर तो इतका छोटासा पीस की तो धड पूर्ण एकही भिंत कव्हर करत नव्हता, तर त्याच्यामुळे थोडासा इथं माझा गोंधळ उडाला. म्हणले बाबा ही एक पट्टी धड पण दिसत नाही, पण आता म्हटले वाया जाणार तर चला इथं डायनिंग टेबलच्या पुढे लावून घेऊ, जेणेकरून थोडंसं नाहीपेक्षा वाया जाण्यापेक्षा बरं दिसेल. तर ह्या हिशोबाने इथं लावून घेतला.
किती छान दिसतंय, मस्त वाटतंय वॉलपेपर हा.
म्हटले पहिला बघू हा एक कसा वाटतोय. यालाच लावता लावता दोन अडीच महिने गेले. तर आता अजून दोन रोल मागवले ना, मग खाली आणि वरती चांग चांगलं होईल. म्हणजे किचनच्या अपोजिट जेव्हा मी व्हिडिओ शूट करते तेव्हा हा पोर्शन चांगला दिसेल. त्याच्यानंतर हा वरती पोटमाळा आहे, तर त्याचं पण मेजरमेंट घ्यायचं आहे, त्याचा पडदा बनवायला द्यायचा आहे मला. तर आज मला कोणी दिलं करून तर ते पण काम करून घेते. पण मला हे खूप आवडलं, एवढा पोर्च इतका छान वाटतं ना, एवढा मधला पॅसेज मधला ह्यासाठी लावलं म्हटले की ॲटलीस्ट डायनिंगवरती बसल्यानंतर समोरासमोर ते बरं दिसेल. आणि आता दोन मागवलं की होऊन जाईल ना दोनमध्ये, काय वाटतंय दोनमध्ये?
हा होईल. हे किती घेतला होता आपण?
तो एकच रोल मागवला होता ना मी,
हम्म, अजून एक घेतलं ना वरती छोटी पट्टी लागेल.
मग वरती एक पट्टी आणि इथं एक पट्टी, म्हणजे एवढी भिंत कव्हरअप होऊन जाईल आपली.
हम्म, छान दिसतंय का?
छान दिसते नक्की सांग.
कमेंटमध्ये लाईक शेअर करा.
तर चला.
आता इथं ते जेवायला आले होते आणि इथं मी विचारत होते त्यांना कसं वाटतंय म्हणून. तर नेहमीप्रमाणे त्यांनी नाक मोडलं की काही एवढं खास दिसत नाही, काहीच्या काहीच वाटते मध्ये लावलं ते जर तू. म्हटले राहू द्या, मला चांगलं वाटतंय म्हणून ठेवून दिलं. तर इथं यांचं मला कधीच होकारार्थी उत्तर नसतं किंवा की ठीक आहे चांगले म्हणून असं. पण सासूबाई म्हटल्या नाही छान दिसतोय, राहू दे, मस्त दिसतंय. त्यांनी मला अजून हरभऱ्याच्या झाडावर चढवलं, म्हटले राहू दे, कारण ते तेवढा एक पॅसेज असल्यामुळे. आता इथं जेवण झालं आणि दुपारचा किचन वाटा बराचसा तसाच राहिलेला होता खराब. तर म्हटले पहिला तो क्लीन करून घेते, जेणेकरून बाकीची कामं करत बसले की किचन वाट्याकडे दुर्लक्ष होणार. काय होतं, आपले जे रेग्युलर काम आहे धुणं भांडी स्वयंपाक ही एकदा केली ना, मग एक्स्ट्राच्या कामांना हात घातला ना की कामं वेळेत होतं. मग काय होतं, अचानक कोणी जेवायला आलं किंवा काय झालं, मग आपलं खूप चिडचिड पण होते, गोंधळ पण होतं, पुन्हा येणाऱ्यांचा ओरडाआरडा होतं की बाबा स्वयंपाक झाला नाही म्हणून स्वयंपाक करून घेतला ते लोक येण्या अगोदर. आणि जवळच आमच्या म्हणजे मोकळी जागा आहे आमची, तर तिथं जे सी बी लावलेला होता. तर सासरे आणि मिस्टर दोघे पण तिथंच गेले होते. इथं मयुरीसुद्धा दुपारच्या टाईममध्ये आली होती, मी काय काम करते तर ते बघण्यासाठी. तर ती पण हसत होती, काहीच्या काहीच वाटतंय तुझा तर मध्येच वॉलपेपर. तर म्हटले राहू दे, मला छान वाटतोय म्हणून. तर इथं दुपारची भांडी जी आहे तर सर्व घासून घेतली. तर त्या माझ्या वॉलपेपरवरतीच खूप जास्त कमेंट चालल्या होत्या, पण म्हणले जसं की आपल्याला पटलं तर ठीक आहे. तर आता इथं भांडी वगैरे घासून घेतली आणि वरती जे जे सी बी लावला होता म्हणजे आमच्या घरापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती, तर तिकडं पण मध्ये मध्ये जायचं होतं, पण म्हटली पहिले हे आवरून घेऊ. पण त्या अगोदर जी फर्स्ट प्रायोरिटी असणारी कामं होती ती सर्व आवरून घेतली. आणि अशा प्रकारे डायनिंगच्या सर्व खिडक्या वगैरे छान पुसून घेतल्या आणि छोटासा माझा डायनिंग टेबलचा जो एरिया आहे, डायनिंग एरिया, तर तो तयार केला. आणि आत्ताही ते बघू शकता अशा प्रकारे सर्व हॉलमध्ये ठेवलं आणि म्हटले चला थोडंसं बघून यावं जे सी बीने कुठं काम केलेलं आहे. तर आमच्या घरापासून एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर असं चालत चालत गेल्यानंतर माझ्या अवतारावरनं लक्षात येतच असेल की घराच्या एकदमच जवळ असेल. तर ही मोकळी जागा आहे आमची. तर तिथं प्लॉटिंग करायचं काम चाललेलं होतं. तर इथं त्यांचं तेच चाललं होतं. काय होतं बरेच दिवस असंच पडीक होतं म्हणून म्हटलं की आता प्लॉटिंग वगैरे वेळेनुसार टाईमनुसार करावं. तर हे त्यांचं चाललेलं होतं. तर इथं ते बघत होते कशा प्रकारे किंवा काय. तर ह्यांचं दिवसभर इकडंच गोंधळ चाललेला होता. पुन्हा सासरे पण तिथंच होते. दोन चार दोन चार जण सगळेजण. तर इथं मी थोडा वेळ फक्त पाहिलं काय चाललंय. मला काही फारसं यातल्या गोष्टी समजत नाही, त्यामुळे मग मी लगेच तिथनं घरी आले, कारण माझं हॉलमध्ये सर्व आहे तसंच मी ठेवून आले होते. तर त्याच्यासाठी सासूबाईच म्हणले एकदा राऊंड मारून ये. आणि आल्यानंतर इथं गरम गरम चहा उकळत ठेवलेला होता, कारण चहाचा टाईम झाला. चहा तर तसा मी घेत नाही, पण बाकीचे घरातले सासू सासरे घेतात, मिस्टरसुद्धा घेत नाही. ही आमच्या दोघांची सवय एक चांगली मॅच होते. इथं आरवी आणि आजी मस्तपैकी टी व्हीचा आनंद घेत होती. आरवी आजीला अजिबात सोडत नाही, खूप जास्त त्रास देते. बस म्हणलं का बसायचं, टी व्ही बघ म्हणलं का बघायचं. आणि आजीचा सुद्धा चांगला टाइमपास होतो तिच्यासोबत. तर इथं मस्त दोघींचं आजी नातीचा कार्यक्रम बघायचं काम चाललं होतं.
आता आली आहे घरी, चहा झाला. आता बऱ्यापैकी किचन तर माझं झालं आहे आवरून सर्व, बहुतेक वस्तू तर जागच्या जागेवर ठेवून दिल्यात. हॉलमध्ये थोडासा गोंधळ उडाला आहे. सकाळपासून जे सी बीचं काम वरती चालू होतं, तर तिकडे जाणं नव्हतं झालं, म्हणून म्हटले एक राऊंड मारावा. आणि राऊंड मारायला गेलं तर एक दीड तास माझा तसाच गेला तिथे. आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे, तर त्याच्यासाठी आता तेच डोक्यामध्ये. त्यातल्या त्यात गोंधळ असं झाला, काल आणलेली भाजीसुद्धा तशीच पडली. म्हणजे असं होतं नाही तेव्हा काहीच नाही, एका दिवशी सर्वच अंगावर येतं. तर असं माझं चाललं आहे सर्व. तर पण म्हटले बघू आता स्वयंपाकाला घेण्या अगोदर पहिलं भाजी निवडून ठेवते. त्यात काय काल आणलंय तसंच ठेवून दिलं. एकतर पावसाचे दिवस आहे आणि फक्त कोथिंबीर काढून ठेवली होती. पालेभाज्या काही फारशा भेटल्या नाही मला. मेथीची गड्डी चाळीस रुपये गड्डी होती. म्हटले तसंही कोण खात नाही आमच्या घरात फारशी, मी आणि आरवी सोडलं तर. तर आता पहिली भाजीमध्ये बघते काय करण्यासारखं, आणि त्याच्यानंतर मग पुढचा स्वयंपाक.
आता इथे माझा स्वयंपाकाचा टाईम उलटून चालला होता, पण मला स्वयंपाकाला घ्यायला पण मन होत नव्हतं. कारण बघा आपण असं काम काढलं ना, असं वाटतं बाबा तेवढं तरी करून टाकावं, एवढं तरी करून टाकावं. तर असंच चालू होतं. ते सासूबाईंनी दिवाबत्ती केली आणि आता माझ्याकडे हा वेलसुद्धा दोन अडीच महिने झाले, दोन अडीच महिने काय पावसाळा अगोदर या सर्व गोष्टी मी आणून ठेवल्या होत्या, मिशोवरनं ऑर्डर केल्या होत्या. तर म्हटले आता काढलेलंच आहे, तर इथं हे दरवाजाला कसं दिसेल, तर लगेच इथं हे पण वेल लावून घेतला. दुसऱ्या दरवाजाला ऑरेंज कलरचा लावून घेतला, कारण दोन तीन महिने झाले पडून आणि छान दिसत होता मुळात. म्हणजे ह्या गोष्टीला तरी त्यांनी नवजलं की बाबा छान दिसतोय दरवाजाला लावलेला वेल. तर तो सुद्धा इथे मनी प्लांटचा आर्टिफिशियल वेल लावून घेतला बघताना. आणि जो हॉलमधून एंट्री किचनमध्ये होते त्या साईडला ऑरेंज कलरचा घेतला. ती काही व्हिडिओ घेतली नाही, मला असं वाटतं मी ती क्लिप घेतली पण ती काही माझी मोबाईलमध्ये शूट झालेलीच नव्हती. आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला घेतला. बऱ्यापैकी आता हॉल आवरून झाला, बाकी सर्व आवरून झालं. आणि ही जी कालच्याला शुक्रवार होता ती भाजी आणलेली होती, तर ती काही काढलेलीच नव्हती, दिवसभराच्या गोंधळामध्ये तसेच राहून गेली होती.
सकाळपासून हेच काम चाललेलं होतं, त्यामुळे ह्या भाजीच्या पिशव्या एक साईडला ठेवून दिल्या. पण म्हटलं ॲटलिस्ट फळं तरी बाजूला काढून ठेवावी. तर इथं सफरचंद वगैरे काढून ठेवले आणि टरबूज काढून ठेवलं आणि आता इथे स्वयंपाकाला घेतलं होतं. पुन्हा कितीही भाजी आणलेली असेल तरी आपल्या लेडीजचा पडलेला प्रश्न काही संपत नाही की भाजी काय करावी. तर तसंच माझं चाललं होतं. तर शेवटी फायनली ते वांगी काढली. आणि काय होतं काय माहिती, जेव्हा जेव्हा मी ब्लॉग शूट करते, रेसिपी दाखवायची असते, तेव्हा वांग्याचीच भाजी होती, वार भरलेल्या वांग्याची. ज्या रेग्युलर ब्लॉग बघतात त्यांना हा अंदाज येतच असेल. आता किती दिवस झाले वांग्याची भाजी नव्हती म्हटलं तरी चालेल, भरलेले वांगे. आणि आता किती दिवसांनी मी ब्लॉग शूट करायचा आणि दोघांचा योगायोग जुळून आला आणि आज तेच शूट होते माझ्या ह्याने. तर इथं पहिलं शेंगदाण्याचा कूटसुद्धा संपलेला होता, म्हटले सिंपल आणि साधंच करावं. दिवसभर खूप जास्त थकल्यासारखं झालं होतं, काही करण्याची इच्छासुद्धा नव्हती राहिली, पण तरी म्हटले करून घ्यावं. तर इथं पहिले शेंगदाण्याचा कूट करण्यासाठी घेतला आणि नेहमीप्रमाणे जी सवय आहे की एक हाती एकाच टाईमला दोन कामं करायची, तर वांगीसुद्धा कट करत होते, एक साईडला शेंगदाणेसुद्धा भाजत होते. तर सासूबाईंना म्हटले की एवढं बाहेर नेऊन मला त्याची टरफलं काढून आणून द्या. तर अशा प्रकारे त्या पाटा त्याच्यावरती रगडून व्यवस्थित टरफलं निघतात पण, आणि होतं असं पण होतं. आणि जेव्हा मी मागच्या एका ब्लॉगमध्ये दाखवलंय की कापडी पिशवीमध्ये टाकून धोपटून वगैरे काढलं ना, तर तसे पण पटकन निघतात. तर ह्यांना हे सोपं जातं. तर अशा प्रकारे काढून घेतली. आणि आता इथे घेतली होती मी वांग्याची भरलेलं वांगं करण्यासाठी साध्या सिंपल पद्धतीने, जास्त काही मसाला नाही, फक्त कूट घालूनच. कधीतरी तसं सिंपल पण छान वाटतं, कधीतरी खारं वांगं पण छान वाटतं, पण मला पर्सनली खारं वांगं आवडतं. पण आज खूप जास्त उशीर झाला होता म्हणून अशा प्रकारे भरलेल्या वांग्याचा मस्त असा मसाला करून घेतला आणि त्यानंतर इथे वांगी घालून घेतली. पूर्ण रेसिपी काही दाखवत बसलेली नाही, वांग्याची रेसिपी खूप वेळा माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेली. आणि छान अशी इथे कोथिंबीर सोडून घेतली. तर असा माझा दिवस होता. तुमचं सध्या काय चाललंय कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं असं की व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथेही सकाळची चाललेली माझी नाश्त्याची तयारी मी करून ठेवली होती, पूर्वतयारी. इथे उडदाची डाळ भिजायला घातली होती. रेशनचा जो तांदूळ आहे तर तो सुद्धा इथे भिजायला घातला होता, तो पण बारीक करायचा होता. त्यानंतर सर्व जेवणाची तयारी केली, जेवण केलं. इथं जी भरलेली मिरची असते मोठी, तर ती केली होती आणि म्हटले ती एवढी काही फारशी कोणी आवडीने खात नाही, त्यामुळे अशा प्रकारे टोमॅटो कट करून घेतले, त्यावरती मीठ घातलं आणि त्यानंतर जेवण. तर असा होता आजचा ब्लॉग आणि आजचा दिवस.
तर आता स्वयंपाक झालाय आणि आता जेवणाची तयारी. इकडे ह्यांना जेवणासाठी बोलवायला आलेत. तर बाहेर खूप जास्त ढोबळी मिरची केलेली उधळली, तर त्याच्यामुळे ते आतमध्ये येऊन बसलेत. तर आजचा ब्लॉग इथंच <clears throat> end करते. आता जेवण पुन्हा संध्याकाळची जी कामं असतात ती करायची आणि नंतर आराम. तर असा होता आजचा संपूर्ण दिवस. ठरवल्याप्रमाणे बहुतेक कामं झाले, ते थोडीफार राहिलेत पेंडिंग, तर ती करेल उद्या वगैरे. आज तर नाही, आज खूप थकवा आल्यासारखं झालंय. तर असं छोटे मोठे चेंजेस करायचे होते तर ते केले.
आणि आता जेवण. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते आणि प्रयत्न असा करते की नेक्स्ट ब्लॉग जो आहे तर माझ्याकडून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत येईल. तर चलो बाय बाय, गुड नाईट.
हे बघा, आरवीने फर्स्ट टाइम माझ्या हातावर मेहंदी काढली. वाव, किती छान काढली आरवी. बाबू किती सुंदर मेहंदी काढली तू, बघू
हम्म.
बघू मेहंदी बघू.
किती छान ना. वाव मस्त.
वा,
म्हणते मम्मा मी तुला मेहंदी काढून देऊ का? मी म्हणले दे. किती छान काढली मेहंदी आहे ना बाबा.
अरे बोट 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 रंग बोट आहे मम्मीची.
आरवीने मला छान छान मेहंदी काढली. चांगली काढली का हो?
हा.
एकदम भारी का?
हा ना, चांगली काढली.
खरंच सांगताय काय?
अशी वेगळी डिझाईन आहे पण चांगली दिसते.
काय लई चांगली मेहंदी.
बस ना आता, तिने लय टिपके द्यायला लागली, ती डिझाईन खराब व्हायला लागली.
बघू बस, खरंच छान काढली. आता बस बघा, हे बघा माझी आरवी झाली. आता मला मेहंदी काढायला आहे ना बाबू.
<laughs> वा, बस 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 बस, अरे बस.
आता मम्माला मेहंदी काढायला झाली आहे ना बच्चा?
एवढंच आहे बाबा, एवढंच एवढं.
हम्म बरं ठीक आहे, तेवढंच काढ आणि बस कर. आता माझी मेहंदी काढणारी तयार झाली आहे ना आरवी? झाली ना बाबू?
थांब ना.